नवी मुंबई गुन्हे शाखा कक्ष 1 ने 3 अट्टल चोरट्यांना मोठ्या शिताफीने पकडून मोटारसायकल चोरीचे 8 गुन्हे उघडकीस आणले. चोरट्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. वाहन चोरीच्या 19 गुन्ह्यांमध्ये या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते. पुतळे जाळले तरी भास्कर जाधव यांचे विचार कोणी जाळू शकत नाहीत, अशी प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली. आमदार नाईक म्हणाले,
खरं तर भास्कर जाधव खरं बोलल्यामुळे काही लोकांना ते लागलं आहे आणि याआधी सुद्धा अनेकदा अशा धमक्या किंवा अशा पुतळे जाळून भास्कर जाधवांचे विचार जाळू शकत नाहीत. भास्कर जाधव पुन्हा जे काही सत्य असेल ते वेळोवेळी बोलत जातील आणि त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने आपण बघितलं असाल की ज्यावेळी हे बोलले, सत्य परिस्थिती बोलली, त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने त्यांना डोक्यावर घेतलं होतं. जनतेना जे बोललं, कोणतरी बोलणार पाहिजे ते भास्कर जाधव बोललेत आणि त्याचा पोटशूळ कुठे येऊन पुतळे जाळलेत तरी भास्कर जाधवांचे विचार जाळू शकणार नाहीत.
रस्ता सुरक्षा अभियानानिमित्ताने खोपोलीत RTO प्रशासनाने गांधीगिरी दाखवत हेल्मेटशिवाय वाहन चालविणाऱ्या मोटरसायकल स्वारांना दिले गुलाबाचे फूल. RTOच्या गांधीगिरीमुळे हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणाऱ्यांनी धास्ती घेतली आहे. देवरुखमधील श्री सोळजाई देवस्थानचा 10वा वर्धापन दिन सोहळा श्रद्धापूर्वक वातावरणात साजरा झाला. हजारो भाविकांनी दर्शन आणि आशीर्वादासाठी गर्दी केली होती. आमदार शेखर निकम यांनीही मनोभावे दर्शन घेतले. अनेक वर्षांपासून अपूर्ण असलेल्या खारेपाटाचा पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. अधिकाऱ्यांची खोटी आश्वासने आणि पाणी टंचाईची तीव्र झळ सोसणाऱ्या संतप्त ग्रामस्थांनी अखेर पेणच्या जीवन प्राधिकरण कार्यालयालाच टाळे ठोकले. खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत कार्यालयाला टाळे ठोकून अधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडण्याचा प्रकार घडला. यावेळी खारेपाट भागातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते.
आमच्या गुन्हे दाखल करा.
पावकंडीत चालेल.
आम्ही बघा तुमच्या ऑफिसला अनधिकृतपणे टाळा ठोकलेला आहे.
बघा.
आम्ही एक हे केलेलं आहे, गुन्हा केलेला आहे, आमच्यावर गुन्हे दाखल करा.
नाही, करा करा, बरोबर आहे.
संगमेश्वर तालुक्यातील असुर्डे डिंगणी करजवे मुख्य रस्त्यावर आणि रेल्वे प्रशासनाच्या जागेवर विनापरवाना खैरतोड होत असल्याच्या विषयाकडे भाजपचे मिथुन निकम यांनी लक्ष वेधले. हा प्रश्न वन खात्याकडे मांडल्यावर फॉरेस्टकडून थातुरमातुर उत्तरे मिळतात असा आरोपही निकम यांनी केला.
बिनदोषपणे ही जंगलतोड चालले. मुल्ला नामक जे वन विभाग अधिकारी आहेत अक्षरशः कानाडोला करतायत. त्यांचा कोणाशी साटलोट जे चालू आहे या मुल्ला नामक ह्याला संगमेश्वर तालुक्यात त्याची हकालपट्टी व्हावी अशी आम्ही मागणी करतोय. त्या मुल्लाच्या आशीर्वादाने हे सगळं चालू आहे.
महाड MIDC मधील एका कंपनीला आग लागली असून आगीमध्ये रसायनांचे ड्रम असल्यामुळे भडका उडाला आहे. ड्रम फुटू लागल्यामुळे स्फोटाच्या आवाजाने परिसर हादरला आहे. आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन यंत्रणेला यश आले आहे.
राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत शेती क्षेत्राशी संबंधित उल्लेखनीय कार्याकरता देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. शेती व शेतीपूरक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यास अथवा संस्थेस कृषी विभागामार्फत दरवर्षी विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येते. ही रक्कम आता चौपट वाढली आहे. पुरस्कारांची संख्या आणि पुरस्कार विजेत्यांचा भत्ता सुद्धा वाढवण्यात आला आहे, असेही धनंजय मुंडे यांनी यावेळी स्पष्ट केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड आणि राजवैभव प्रतिष्ठान आयोजित श्री स्वामी समर्थ पालखी दर्शन सोहळा खेडमध्ये शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तरी भाविकांनी या दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी केले. खेडमध्ये भरलेल्या जेसी फेस्टिवलमध्ये समाजभूषण प्राध्यापक सतीश साठे यांच्या सौजन्याने महाराष्ट्राची लोककला अर्थात शिवकालीन मर्दानी खेळांचा थरार प्रेक्षकांना पुन्हा एकदा अनुभवायला आला. सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे लेझिम आणि दांडपट्टा मंडळातर्फे ही कला जोपासण्याचे कार्य गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. खेडमधील प्रेक्षकांनी या मर्दानी खेळाचे कौतुक केले. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.